आणि मग एक दिवशी कळत नकळत त्यांचे पाय दाबताना तेव्हा मात्र त्यांचे स्पष्ट शब्द ऐकू आले की मला पादुका हव्या आहेत.
हं.
घरात एक पादुका होत्या छोट्याशा, त्यांच्या पायाला लावल्या तर तेव्हा त्यांचा पाय मोठा झाला आणि त्या पादुका लहान झाल्या.
हं.
तर ही जी त्यांची लीला होती ती पहिलीच त्यांनी आम्हाला दाखवली.
बरं. हं. वाह!
आणि मग हळूहळू लक्षात आलं की पादुका म्हणजे कशा असतात. मग एखाद्या गुरुजींशी बोलणं झालं, ते म्हणले कुठल्याही चांदीचा पादुका घ्या, त्याला काय आकार उकाराचे, महाराजांच्या पादुकांना आकार उकाराचं बंधन नाहीये.
हं, हां.
मग त्याकरता लक्ष्मी रोडला तीन महिने आम्ही फिरलो, पादुका लक्ष्मी रोडला चांदीच्या न मिळाव्यात. आणि अर्थात आमची आर्थिक परिस्थिती पण तशी नव्हती की चांदीची वस्तू ती घ्यावी.
हं. हं, हं.
त्यामुळे महाराजांना कदाचित ते माहिती असेल की कदाचित ते आमची परीक्षा बघत असतील.
परीक्षा बघत होते.
खूप फिरलो खूप फिरलो आणि नंतर मात्र आवाज थांबत नव्हता. मग शेवटी थकलो, त्यांना प्रार्थना केली की महाराज कुठून शोधायच्या या, आणि माहिती नाही.
हं.
त्या दिवशी परत गुरुजींचा फोन झाला, तर म्हणले मग महाराज पादुका नसतील म्हणत खडावा म्हणत असतील, ज्या लाकडाच्या असतात.
अच्छा.
पण त्या खडावा म्हटल्यानंतर मग त्यांना म्हणलं मग काय करायचंय, तर तेव्हा वटवृक्षाला चौकट नव्हती आणि जर त्यातनं खोड पडलं आणि त्याच्या खडावा झाल्या तर त्या खऱ्या महाराजांनी मागितलेल्या आहेत, अन्यथा त्या मागितल्या नाहीत, हा तुमचा भ्रम आहे.
हं. वाह!
आणि ते गाऱ्हाणं अक्कलकोटच्या वटवृक्षाला घातलं गेलं, तिथनं ते खोड पडेल ह्याची वाट बघितल्या गेली, ते काय पडता पडेना. म्हणजे आता सगळा खेळ आपल्या कर्मावरून महाराजांनी थोपवला.
हं.
पण महाराजांच्या त्या सगळ्या ह्याच्यात त्यांनी मधल्या काळात बऱ्याच मठांमध्ये मला फिरवलं, अनेक पादुकांचं दर्शन घेण्याची संधी त्यांनी मला दिली. नंतर मग गुरुजींना परत फोन केला, म्हटलं आता आपण बोलणी खाणार आहोत, आपल्या कर्माची अजून आपली नोंदणी झालेली नसेल बहुतेक.
झाले.
पण ते म्हणले की आज चांगला दिवस आहे, आज ते खोड पडलेलं आहे, तिथले एक शिपाई दादा तेच त्या पादुका तयार करतात, पूर्वी ते तेच करायचे.
हं. बरं.
आणि त्या पादुका मी दुसऱ्या दिवशी सकाळी तीन वाजता महाशिवरात्रीच्या निमित्ताने समाधी मठावरती अभिषेकासाठी मागवून घेतलेल्या आहेत.
वाह!
त्याला मी लघुरुद्राचा अभिषेक करणार आहे आणि त्याच्यानंतर त्या तुम्ही येऊन घेऊन जा.
घेऊन जाऊ शकता.